आमच्या सर्व ग्राहकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्यानिमित्त Lakshmi enterprises flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक्स मॉल देत आहे भरघोस 15% डिस्काउंट. लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी, आपण पाहताय Shivshahi News. आज भारतीय जनता पार्टी महायुतीच्या सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघांमधील उमेदवारांचे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी इथं भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्यामध्ये मोहोळ मतदारसंघातील राजन पाटील या गटाचा या महायुतीमध्ये समावेश असल्यामुळे त्यांचं समर्थन मिळत आहे. आपल्यासोबत त्यांचे चिरंजीव महाराजे आणि अजिंक्य राणा आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांची राष्ट्रवादी अजित पवार गटाची काय भूमिका आहे. दादा, तुम्ही अजितदादा गटाकडून पूर्णपणे समर्थन भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या लोकांना दिलेलं आहे, काय सांगाल, कशी परिस्थिती आहे?
आमचे नेते या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांनी निर्णय घेतलेला आहे की आपण विकासासाठी महायुतीसोबत जायचं, भाजप शिवसोबत जायचं. त्यामुळं आमच्या नेत्यांच्या आदेशानुसार आमच्या मोहोळ तालुक्यातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं या लोकसभेचे उमेदवार आदरणीय आमदार रामजी सातपुते साहेब यांना संपूर्णपणे 100% समर्थन करण्याची भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे.
काल जे मोहिते पाटलांनी निर्णय घेतला की राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे जाण्याचा, त्याचा या निवडणुकीवर कसा परिणाम होईल?
मी फार छोटा कार्यकर्ता आहे, मी तालुका मर्यादित कार्यकर्ता आहे. मोहिते पाटलांवर बोलण्या एवढा मी एवढा मोठा नाहीये, परंतु राजकारणामध्ये काही निर्णय घ्यावे लागत असतात, त्या त्या परिसरात त्यांनी निर्णय घेतला असेल, परंतु आमच्या मोहोळ तालुक्यामध्ये आणि सोलापूर लोकसभा या मतदारसंघामध्ये त्याचा फारसा फरक पडेल असं मला वाटत नाही. कारण आज जर या मतदारसंघाची परिस्थिती बघितली तर जवळपास 4 आमदार हे भाजपाचे आहेत आणि त्यामधले एक आमदार हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आहे. आणि सध्याची परिस्थिती बघितली तर सोलापूर शहराचं ग्रामीण भागामध्ये सुद्धा आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अतिशय ताकदीनं ग्रामीण भाग हा त्या उमेदवाराच्या पाठीमागे त्या ठिकाणी उभा आहे.
माजी आमदार राजन पाटील यांचा या मतदारसंघावर म्हणजे मोहोळ मतदारसंघावर मोठा प्रभाव आहे. काय वाटतं तुम्हाला, किती मताधिक्य मिळेल भाजपच्या उमेदवाराला?
खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक आघाडीचा धर्म म्हणून प्रत्येक वेळेस आम्ही काँग्रेसच्या पाठीमागे त्या ठिकाणी उभा राहिलेलो आहे. आणि पहिल्यापासून जर तुम्ही बघितलं तर या मतदारसंघाचा इतिहास आहे की ज्या ज्या वेळेस गरज भासेल त्या त्या वेळेस आमच्या मतदारसंघानं संबंधित उमेदवाराला जास्तीत जास्त मताला लीड देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला आहे. गेल्या वर्षीची निवडणूक जर आपण बघितली तर या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त मताधिक्य हे माझ्या मोहोळ विधानसभा मतदारसंघाने दिलं होतं. तेव्हा मला खात्री आहे की ह्याही वेळेस, कारण आदरणीय राजनजी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय अजितदादांनी आणि आदरणीय यशवंत माने यांनी या तालुक्यामध्ये गेल्या 4.5 वर्षामध्ये अतिशय चांगलं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. जवळपास 2000 कोटी रुपये आणण्याचं काम या 4.5 वर्षामध्ये झालेलं आहे. तर मोहोळ तालुका, मोहोळ तालुक्याची जनता, मोहोळ तालुक्यातील युवक हे विकासाच्या पाठीमागे जात असतात. आणि गेल्या 4.5 वर्षामध्ये मतदारांनी बघितलेलं आहे, तरुणांनी बघितलेलं आहे की अतिशय चांगलं काम या मतदारसंघामध्ये झालेलं आहे. तर निश्चित आदरणीय राजनजी पाटील साहेब यांच्या आदेशानुसार आमच्या मतदारसंघातून जास्तीत जास्त मताचं लीड देण्याचं काम आमचे सर्व युवक कार्यकर्ते त्या ठिकाणी करणार आहेत.
एकंदरीतच राजन पाटील गटाचं पूर्णपणे समर्थन भारतीय जनता पार्टीच्या महायुतीच्या उमेदवारांना मिळाले होते. बाळराजे पाटील आपल्याशी बोलत होते आणि त्यांनी केवळ विकासाचा मुद्दा घेऊन राष्ट्रवादी अजित पवार गट हा भारतीय जनता पार्टी महायुतीमध्ये सहभागी झालेला आहे आणि मोहोळमधून मताधिक्य देण्याचं आश्वासन किंवा विश्वास त्यांनी आपल्यासोबत बोलताना व्यक्त केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कबीरसह सचिन कुलकर्णी, Shivshahi News.